जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात बहुतांश अटी शर्तीतून महिला भगिनींना दिलासा दिला असून, कोणीही शासकीय अधिकारी अथवा कर्मचारी अर्ज भरण्यासाठी व ऑनलाईन प्रक्रिया करण्यासाठी पैशांची मागणी करीत असल्यास तात्काळ जिल्हाधिकारी तथा तहसीलदार यांच्याकडे तक्रार करण्याचे आवाहन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी केले आहे. सदर योजना ही 1 जुलैपासून ते 31 ऑगस्टपर्यंत सुरू असणार आहे व या कालावधीत सदर योजनेची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर दोन्ही महिन्यांचे 1500 रुपये प्रमाणे महिलांना दोन्ही महिन्यांचे पैसे मिळणार असल्याची माहिती दिली आहे. त्यामुळे कोणीही महिला भगिनी वंचित राहू नये व सर्व महिला भगिनींना या योजनेचा लाभ मिळेल, असे आश्वासन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आम्ही जाहीर केली सरकारने आणि त्यामुळे सर्व आमच्या बहिणी जिल्हाधिकारी, तहसीलदार कार्यालयावर आपल्या या योजनेमध्ये सामील होण्यासाठी, योजनेचा लाभ घेण्यासाठी जी गर्दी झालेली आहे आणि आमच्या भगिनींना वाटतं की 15 दिवसामध्ये आम्ही जर ते निकष आणि पात्रता पूर्ण केली नाही, आम्ही नोंद केली नाही तर आम्हाला लाभ मिळणार नाही, असा जो काही गैरसमज पसरलेला आहे महाराष्ट्रातल्या आमच्या बहिणींच्या मनामध्ये, तो आज आम्ही बैठकी घेऊन दूर केलेला आहे. ही योजना जी आहे त्याचे जे काही प्रक्रिया आहे त्याची मुदत 31 ऑगस्टपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. 31 ऑगस्टपर्यंत सगळे जे काय प्रक्रिया आहे ती महिला भगिनींनी पूर्ण करायची आहे आणि त्यांना लाभ जो आहे, मी ऑगस्टमध्ये जरी हा फॉर्म भरला किंवा पात्रता सिद्ध झाली तरी त्यांना 1 जुलैपासून पैसे मिळणार आहेत. 1 जुलै मग ऑगस्टमध्ये झाला तर जुलै आणि ऑगस्टचे 2 महिन्याचे पैसे मिळतील. आणि जी काही गर्दी झाली आहे, जे निकष जे आहेत ते देखील आम्ही सुलभ केलेले आहेत, सुटसुटीत केलेले आहेत. त्याच्यामध्ये जन्माचा दाखला असेल, त्यांच्याकडे जे काही डोमिसाईल आपण मागतो अधिवास, त्याच्या बरोबर त्याच्याऐवजी समजा जन्माचा दाखला असेल, शाळेचा दाखला असेल 15 वर्षापूर्वीचा, रेशन कार्ड पिवळा आणि केसरी 15 वर्षापूर्वीचा असेल, किंवा वोटर लिस्टमध्ये त्यांचं नाव असेल तर त्यांना याच्यामध्ये पात्र धरलं जाईल. त्यामुळे कुठलीही काळजी त्यांनी करू नये, कुठलीही चिंता करू नये. आणि दुसरी गोष्ट, या सर्व नोंद आणि प्रक्रियेला पूर्ण कुठलाही एकही रुपया सरकारच्या माध्यमातून घेतला जाणार नाही. कुणी कुणाला पैसे देता कामा नये आणि जे कोणी पैशाची मागणी करतील त्याची तक्रार कलेक्टरकडे त्यांनी करावी, त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल, त्याला जेलमध्ये टाकलं जाईल. जे कोणी अधिकारी कर्मचारी याच्यामध्ये आमच्या महिला भगिनींकडून पैशाची मागणी करतील अशा लोकांना माझा इशारा आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये याच्यामध्ये सर्वसामान्य महिला भगिनी आहेत त्यांना याचा लाभ मिळाला पाहिजे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यासाठी आपण हा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे याची नोंद सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी घ्यावी. आणि दुसरं, याच्यामध्ये आणखी आम्ही आज असा बदल केलेला आहे की 21 ते 60 वर्ष होतं ते 21 ते 65 वर्ष केलेलं आहे. 21 ते 65 वय गटातल्या महिलांना, आमच्या बहिणींना हा लाभ मिळेल. त्याचबरोबर जमिनीची अट जी होती 5 एकरची ती पण आम्ही काढून टाकलेली आहे. अगदी सुटसुटीत केलेलं आहे. आणि त्यामध्ये आपल्या सर्व अधिकारी, जिल्हाधिकारी आणि तहसीलदार प्रांत यांना माझ्या सूचना आहेत की ह्या सर्व योजनेचा लाभ जो आहे या महिला भगिनींपर्यंत पोहोचला पाहिजे, ही सरकारची भूमिका आहे. आणि म्हणून याची जी प्रक्रिया आहे, प्रक्रिया सुलभ होण्यासाठी त्यांना महिलांना, आमच्या भगिनींना संपूर्णपणे मार्गदर्शन करण्याचं काम प्रशासनाने करावं.